मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीबाबत आपल्या मनामध्ये जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या प्रश्नावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे आपण नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळणार आहे हे व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रो, तुम्हा सर्वांना माहित आहे की शिक्षक भरतीचा जो फेज फर्स्ट, जो मुलाखती विना, ज्याला आपण विदाऊट इंटरव्ह्यू म्हणतो, त्याची निवड यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि ही निवड यादी तयार करीत असताना आपले जे शिक्षण आयुक्त आहेत माननीय मांढरे साहेब यांनी फार कष्ट घेतलेले आहेत आणि त्यांनी फार अचूक अशी ही निवड यादी डिक्लेअर केलेली आहे, त्याला आपण लावलेली आहे असं म्हणतो. आणि या निवड यादीच्या वेळेस जे काही समाज माध्यमावर प्रश्न निर्माण झाले होते त्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा त्यांनी ताबडतोब दिलेले आहेत. हे लक्षात घ्या. कोणत्या निवड यादीच्या वेळेस? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवड यादी जेव्हा लागली त्या अगोदर काही प्रश्न निर्माण झाले होते, त्या प्रश्नाचे उत्तर ताबडतोब देण्यात आलेले आहेत. कारण ती जी निवड यादी होती ती स्थानिक स्वराज्य संस्थेची होती, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, नगर परिषदच्या शाळा येतात आणि महानगरपालिकांच्या शाळा येतात आणि काही कटक मंडळांच्या शाळा आहेत आणि काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत ज्यांनी मुलाखती विना हा ऑप्शन स्वीकारला होता. त्यावेळेस त्या भरतीच्या वेळेस जे जे प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नाचे उत्तर तर मिळालेच, पण ही भरती कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये असं म्हणून आपण त्रुटी न ठेवता ही निवड यादी लावण्यात आलेली आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ही जी निवड यादी आहे ही पारदर्शक आहे.
त्यावेळेस त्यांनी म्हणजे जे आयुक्त साहेब आहेत त्यांनी शिक्षक उमेदवारांना काही आव्हान सुद्धा केलं होतं. ते कोणत्या प्रकारचं आव्हान त्यांनी केलं होतं ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि तसंच आव्हान, माझा आता प्रश्न, हा प्रश्न महत्वाचा आहे बघा. माझा असा प्रश्न आहे की जे आव्हान शिक्षण आयुक्तांनी मुलाखती विना निवड यादी घोषित होण्याच्या अगोदर शिक्षक उमेदवारांना केलं होतं, तेच आव्हान मुलाखत घेऊन ज्या नियुक्त्या होतील त्यावेळेस कायम राहील का? हा माझा प्रश्न आहे मित्र. मग त्यांनी कोणतं आव्हान केलं होतं ते आव्हान आपण अगोदर समजून घेऊ आणि त्यानंतर मग आजच्या व्हिडिओच्या बाबतीत आपल्याला बोलायचं आहे. आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे ते मी नंतर बोलणार आहे, पण अगोदर आपल्याला याची पार्श्वभूमी मित्र समजून घ्यावी लागणार आहे. म्हणजेच मुलाखती विना जेव्हा निवड यादी लागली तेव्हा आयुक्त साहेबांनी शिक्षक उमेदवारांना कोणतं आव्हान केलं होतं ते मी आव्हान आता इथं मित्र शेअर करतोय. त्याच्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या विषयाला आपण हात घालू, कारण हा विषय समजून घेणं फार महत्वाचं आहे. बघा, मुलाखती विना निवड यादी लागण्या अगोदर काही समाज माध्यमावर बरेचसे प्रश्न उपस्थित झाले होते आणि त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा प्रगल्भतेनं शासनाने दिलेलं आहे. मग तसंच उत्तर मुलाखतीसह जेव्हा निवड यादी लागेल तेव्हा दिल्या जाईल का, असा माझा प्रश्न आहे. बघा, त्यांनी त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं, ही जी भरती आहे ही पूर्णपणे पारदर्शक आणि कोणत्याही प्रभावाखाली न येता ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. कोणती? मुलाखती विना निवड यादीची प्रक्रिया. संपूर्ण प्रक्रिया सुरू असताना समाज माध्यमावर उपस्थित झालेल्या प्रत्येक प्रश्नाला प्रशासनाने उत्तर दिले. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. संपूर्ण प्रक्रिया सुरू असताना, बघा काय म्हटलं त्यांनी, संपूर्ण प्रक्रिया सुरू असताना समाज माध्यमावर उपस्थित झालेल्या प्रत्येक प्रश्नाला प्रशासनाने उत्तर दिले. हे केव्हा दिले त्यांनी? जेव्हा मुलाखती विना निवड यादी लागली होती तेव्हा. मग माझा असा प्रश्न आहे की आता मुलाखतीसह जेव्हा निवड यादी लागेल आणि एकाच 10 म्हणजे एका पोस्टसाठी जेव्हा 10 उमेदवार मुलाखतीसाठी जातील आणि त्यावेळेस मुलाखतीसाठी गेल्यानंतर जी निवड होणार आहे ते पारदर्शक पद्धतीनं होईल का? कारण याच्यामध्ये असे प्रश्न निर्माण होतात मुलाखत घेणार कोण? तर खाजगी शैक्षणिक संस्था ह्या मुलाखत घेतील. किती गुणांसाठी? 30 गुणांसाठी. निकाल पत्रक कोण तयार करणार? खाजगी शैक्षणिक संस्थाच तयार करणार. निवड यादी कोण तयार करणार 30 गुणाची? तर खाजगी शैक्षणिक संस्थाच करणार आहे. मग ही जी निवड यादी आहे, ही निवड यादी पारदर्शक राहील का? म्हणजे जे 30 गुणाचं वाटप होणार आहे 10 उमेदवारांना, प्रत्येक उमेदवाराला 30 पैकी किती गुण मिळाले याचं जे समजा वाटप होईल, असं म्हणून त्याला 30 पैकी त्यांना किती गुण मिळाले हे जेव्हा ते देतील शैक्षणिक संस्था चालक, तर ते पारदर्शकपणे देतील का? मग हे पारदर्शकपणे दिलेले आहेत हे आम्ही कसं समजावं? हा आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आमच्या शिक्षक उमेदवारांना पाहिजे. जसं इथं त्यांनी म्हटलंय, संपूर्ण प्रक्रिया सुरू असताना समाज माध्यमावर उपस्थित झालेल्या प्रत्येक प्रश्नाला प्रशासनाने उत्तर दिले, असं शिक्षण आयुक्तांनी म्हटलेलं आहे. केव्हा? मुलाखती विना असं त्यांनी तेव्हा म्हटलेलं आहे त्या निवड यादीच्या वेळेस. तर आपण त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, काही प्रश्नच येत नाही. त्यांनी मुलाखती विना जी निवड यादी 1:1 लावलेली आहे ती बिलकुल त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्रुटी नाही. त्या बाबतीत आपण शिक्षण आयुक्त, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं अभिनंदनच केलेलं आहे, काही प्रश्नच येत नाही. पण साहेब, जेव्हा मुलाखतीसह तुम्ही निवड यादी लावसाल आणि एकाच 10 उमेदवार पाठवसाल तेव्हा 30 गुण पारदर्शकपणे दिल्या जातील का? म्हणजे त्या उमेदवाराचा पर्सनल इंटरव्ह्यू आणि अध्यापन कौशल्य हे संस्थाच बघणार आहेत, त्या व्यतिरिक्त कोणीच बघणार नाही. मग ते 30 गुण पारदर्शकपणे दिल्या जातील का, असा आमचा प्रश्न आहे. आणि जसं आपण समाज माध्यमावर बाकीच्या प्रश्नांना उत्तर ताबडतोब दिलेले आहेत, तसं या प्रश्नाचं सुद्धा आम्हाला उत्तर अपेक्षित आहे शिक्षण आयुक्ताकडनं मित्र. कारण काय, मी पुन्हा एकदा सांगतोय, मुलाखत घेणार कोण? स्वतः शिक्षण संस्था. 30 पैकी गुण देणार कोण? स्वतः शैक्षणिक संस्था. 30 पैकी गुणाचा निकाल तयार करणार कोण? तर स्वतः शैक्षणिक संस्था. निवड यादी कोण लावणार? तर स्वतः शैक्षणिक संस्था. मग ही प्रक्रिया पारदर्शक झाली किंवा नाही हे कसं पाहावं, हे कसं समजावं त्या शिक्षक उमेदवारांनी?
हा मोठा प्रश्न त्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मग या प्रश्नाचे उत्तर शिक्षक उमेदवारांना मिळायला पाहिजे. पुढे बघू आपण, तसेच अयोग्यता धारकांच्या व्यक्तिगत संदेशांना सुद्धा उत्तर देण्यात आली. म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी जे वैयक्तिक संदेश पाठवले होते त्यांना सुद्धा उत्तर देण्यात आलेली आहे. मग हेच जे संदेश आहेत, आता आम्ही वारंवार सांगतोय की 30 गुणाचं जे काही मूल्यमापन तिथं होणार आहे ते पारदर्शक होईल का? ते जे 30 गुणाचं वाटप जे 10 उमेदवार तुम्ही पाठवसाल त्याच्या 30 पैकी किती गुण त्या उमेदवाराला मिळाले, ते पारदर्शक पद्धतीने मिळाले किंवा नाही, हे कसं तपासल्या जाणार आहे? हा प्रश्न इथं फार मोठा आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर हा सुद्धा आपल्याला एक संदेश आहे शिक्षक उमेदवारांच्या मार्फत, त्याचं सुद्धा उत्तर आपल्या शिक्षक उमेदवारांना मिळालं पाहिजे. या संपूर्ण प्रक्रियेत गैरप्रकार करणाऱ्यास कोणासही संधी मिळू नये यासाठी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करण्याचे फोन रेकॉर्ड करावेत, फोटो ठेवावेत आणि अशा विरुद्ध थेट पोलीस तक्रार करावी. म्हणजेच बघा, कुठं जेव्हा 1:1 निवड यादी आपण लावली तेव्हा हे असं तुम्ही शिक्षक उमेदवारांना सांगितलं. काय सांगितलं? या संपूर्ण प्रक्रियेत गैरप्रकार करणाऱ्यास कोणासही संधी मिळू नये यासाठी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणाऱ्याचे फोन रेकॉर्ड करावेत, त्याच्यानंतर फोटो ठेवावेत आणि अशा विरुद्ध थेट पोलीस तक्रार करावी. मग 30 मार्क 30 गुण देण्याच्या वेळेस जर समजा काही गैरप्रकार झाला तर मग काय करावं? हा सुद्धा एक मोठा इथं प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आपल्या स्पष्ट सूचना न्यूज बुलेटिन मध्ये असायला पाहिजे अशी आमच्या शिक्षक उमेदवारांची अपेक्षा आहे साहेब. पुढे बघू आपण, असे खुले आव्हान केले होते. अभियोग्यता धारकांना संभ्रमित करणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी अनेकविध उपाययोजना केल्या गेल्या. या प्रक्रियेदरम्यान काही प्रश्न अथवा तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास त्याचे मंत्रालय स्तरावरून शिक्षण मंत्री आणि शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांनी तातडीनं आणि प्रगल्भतेने निराकरण केल्यामुळे प्रक्रिया पुढे नेणे सुकर झाल्याचे मांढरे यांनी सांगितले. म्हणजे शिक्षण आयुक्त आपले मांढरे साहेब आहेत, त्यांनी हे सांगितलेलं आहे. मग असंच अपेक्षित आम्हाला मुलाखतीसह आहे.
आपण ही जी प्रोसेस राबवली त्याबद्दल शतशः आपल्याला आम्ही धन्यवाद देतो. आमचे शिक्षक जे काही उमेदवार आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे मार्फतही आपल्याला धन्यवाद आहेत. ज्यांचं सिलेक्शन नाही झालं गुणवत्तेनुसार काही हरकत नाही, त्यांचे सुद्धा आपल्याला धन्यवाद आहेत. कारण आपण ती जी प्रक्रिया राबवली ती पारदर्शकपणे राबवली, त्यामुळे आम्ही जे काही शिक्षक उमेदवार आहेत आमचे ते आपले शतशः आभारी आहेत. परंतु अशीच प्रक्रिया आमचं असं मत आहे की 30 गुणांसाठी सुद्धा राबवली गेली पाहिजे. हीच प्रक्रिया ही जी आता तुम्ही राबवली हीच प्रक्रिया आपण 30 गुणांसाठी राबवावी. म्हणजेच आमचं असं म्हणणं आहे की 30 गुण जेव्हा दिल्या जातील तेव्हा काहीतरी तिथं कुठलं तरी एखादं म्हणजे ते पाहण्यासाठी कुठले तरी एखादी तुमची काही जरी जशी तक्रार निवारण समिती तुम्ही निर्माण केली होती तशा प्रकारे जर समजा 30 गुण जेव्हा देतात तेव्हा त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी कुठलं तरी आपण उपाययोजना करसाल का की हे 30 गुण खरोखरच त्या व्यक्तीचा पर्सनल इंटरव्ह्यू चांगला झालेला आहे, त्याचं अध्यापन चांगलं झालेलं आहे, मग त्याला खरोखरच चांगले गुण दिले गेले किंवा नाही हे कसं ताडून पाहायचं, हा प्रश्न आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तरीही अशा प्रकारचे जे प्रश्न आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, सर्वसाधारण प्रश्न आहेत. नंबर 1 चा प्रश्न आहे, खाजगी शैक्षणिक संस्था त्या मुलाखती घेतील, मुलाखतीसाठी 30 गुण, 30 गुणापैकी किती गुण द्यायचे आहेत हे सुद्धा खाजगी शैक्षणिक संस्था स्वतःच ठरवणार आहे. त्यानंतर त्याचं निकालपत्रक सुद्धा खाजगी शैक्षणिक संस्था स्वतःच तयार करणार आहे. त्यानंतर त्याची निवड यादी सुद्धा खाजगी शैक्षणिक संस्था स्वतःच तयार करेल. मग ही जी प्रक्रिया आहे ही पारदर्शक होईल का अशी आमच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. आमच्या म्हणजे आमच्या शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये ही शंका निर्माण झालेली आहे. या शंकेचं निरसन व्हायला पाहिजे हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडे आम्ही अपेक्षा करतोय साहेब. म्हणून आमची कळकळीची आपणास विनंती राहील की 30 गुणाचं जे मूल्यमापन आहे, 30 पैकी जे काही गुण मुलाखतीच्या वेळेस दिले जातील ते मूल्यमापन व्हॅलिड झालं पाहिजे, म्हणजे पारदर्शक झालं पाहिजे असं आमची इच्छा आहे. आमच्या शिक्षक प्रत्येक शिक्षक उमेदवारांची इच्छा आहे. त्यासाठी आपण कुठली तरी यंत्रणा उभी करावी. 30 गुणाचं ते जे 30 गुण दिले जातील, 30 पैकी शिक्षक उमेदवारांना म्हणजे 15 पैकी त्याच्या पर्सनल इंटरव्ह्यूला आणि 15 पैकी त्याच्या अध्यापनासाठी जे गुण दिले जातील ते गुण पारदर्शकपणे दिल्या जावे यासाठी कुठली तरी यंत्रणा आपण उभी करावी हीच आमच्या सर्व शिक्षक उमेदवारांची अपेक्षा आहे.
तर ठीक आहे मित्रो, इथं मी आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. निश्चितच आपण आशा करूया पुढली जी मुलाखतीसह निवड प्रक्रिया आहे 30 गुणासाठी, 30 गुणापैकी जी निवड प्रक्रिया आहे ती पारदर्शक होईल अशी आपण आशा करूया. तर ठीक आहे, आता मी आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.